मरियामा याडी की. देखो आज ये याडीरो तेरीरो कार्या
हवा.
स्वर्गीय राजूबाई शिवाजी चव्हाण ये याडीन जाना तेरा दन गे भाऊ.
वा. हवा.
ये याडीरो कार्या घडान लायवाळ वंदूर सुपुत्र वैजनाथ शिवाजी चव्हाण वरे सातोसात गोपीनाथ शिवाजी चव्हाण वरे सातोसात अंकुश शिवाजी चव्हाण आणि लहू लहू शिवाजी चव्हाण ये चार भिया ये याडीरो कार्य घडान लायवाय.
हा. वा. हा. वा रे वा. वा रे वा.
आणि आज भजनेरे कार्यक्रमानं निमंत्रित किते जको बंजारा कवी प्रेमसिंग महाराज वासिमकर आणि हरिभक्त पारायण मारुती महाराज लेंडवाडीकर आणि वसेच हमारो गुरुवर्य खरोखरच मामा हाई जागा मळो घणो मुश्किलेर व्यक्ती તમારો આશીર્વાદ છે. वसेच हमार मामाजी नामदेव महाराज जाधव आणि मग काही मोठो भजनाचे मार जतरी बुद्धीचं वतरा તમને ज्ञानदेव वाळोचू.
वा. हा.
हमार मामाजी आचो किते की वंदूर आशीर्वाद मार पुटे परच करताणी सेवाबा नाक मारेच.
वा. वा.
बोलो सेवालाल महाराज की,
की जय.
मरियामा याडी की,
की जय.
रामराव बापू की,
की जय.
काशीनाथ नायक की,
एक की जय.
वसंतराव नायक की.
की जय.
हो हो हो. लाल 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 हो लाल सेवा लाल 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 हो लाल सेवा लाल. वारे जोडी. ए पेली विनंती मारे सेवा लालेना गोर समाजे मयायो जलमेना गोर लाल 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 ओ लाल सेवा.
ए दुसरी विनंती मारे नायक नेतान हारो भरो की दो गोर समाजेना हारो
बारो की दो गोर समाजेना बारो की दो गोर समाजेना
लाल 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 ओ लाल सेवा लाल.
लाल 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 ओ लाल सेवा लाल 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 ओ लाल सेवा लाल।
ए तिसरी विनंती मारे रामरायान व्यसने तिचे टिरी जो के गोसेना व्यसने
तिचे रे गोसे गोसेना तिचे रे गोकी गोसेना
लाल लाल हो
लाल सेवा लाल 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 ओ लाल सेवा लाल
ए चौथी विनंती मारे काशी नायकेन गोर शिकवाडी लायो वजाळे मा गोर
लाल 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 ओ लाल सेवा लाल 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 ओ लाल सेवा लाल।
लाल लाल ओ लाल सेवा. हो हो सद्गुरु क्रांतिकारी सेवाबान हाक मारे, रामराव बापून हाक मारे, काशीनाथ नाईक बियान हाक मारे, वसंतराव नाईक साहेब हाक मारे.
वा हवा वा
भाऊ हाई भजन सामन अंकुश शिवाजी चव्हाण ये याडीरो बेटा येर समती एकावन्न रुपया होतो सेवाबाया मरे.
हवा
खरोखरच भाऊ याडी आज जान तेरदन वेगे सेरी मूर्ती दिकारीस याडी दकारीस
हा वेगे वेगे सेरी दकारी पण याडीन कोणी दकारी.
और साथोसाथ हमारो फुफा सुखदेव बालाजी चव्हाण ये एकवीस रुपया दच सेवाबाया मर्या माडी हरोबर काढ.
हॅलो हॅलो
खरोखरच भाऊ याडी या धरतीर पुट्टे पर जर देव ये तो याडी आणि बाप याडी बाप छ तो सारी जग छ.
हा वा रे वा शाबास हवा
हमारो गुरुवर्य खरोच मामा हाई जागा मळणं घणो मुश्किल छ, તમારા आशीर्वाद ती मळीच. हमारो गुरुवर्य मारुती महाराज नामदेव मामा यूं सामती एकवीस रुपया आवच. सेवा भाया मर्या माडे हर प्रकार भाऊ. हमारो काका दिलीप राम राठोड येनु सामती एकवीस रुपया आवच. सेवा भाया मर्या माडी हरभरो रकाड. याडी आज हरभरो संसार मंडन चली गी भाऊ.
चलेगी चलेगी.
करताना कवी काय कच आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवनाला आकार.
काय कच? वा वा रे वा. जीवनाला कार
तडपत्या उन्हात रखरखत्या रानात गायलीस माझी ओवी तू ग कष्टाच्या घामात.
रख रख त्या रानात. वा रे वा वा.
आज याडी मायाच करताणी याडी आज हरभरो संसार मंडान चली की.
चलेगी चलेगी.
करताना याडी नाक मारेस भाऊ.
हवा.
ए लडका छोड चाली रे संसार घरदार हमारे हातेरो. ए लडका छोड चाली रे घरदार संसार हमारे हातेरो. ए लडका छोड चाली रे घरदार संसार मारे हातेरो. ए लडका छोड चाली रे घरदार संसार हमारे
संसार मारे हातेरा.
हो हो. ए लडका छोड चाली रे घरदार संसार माझ राहते रो. भाऊ आज याडी चार बेटारो संसार मंडान चलेगी.
चलेगी चलेगी.
करताणी वजन सामान प्रकाश नारे इनु समती एकवीस रुपये आवच. सेवाभाया मर्या माडी हरभरो काढ भाऊ हरभरो संसार चार बेटारो संसार मंडान आमार याडी चलेगी.
चलेगी चलेगी.
करताणी केरच ए लडका छोड चाली रे घरदार संसार मारे.
लडका सोड चाली रे घरदार संसार मारे हातेरा.
ए बारक्या सो घर तीन खंबेरो झुपडा, बरसाते रे पाणी माव घरे मा वसडा, असे लाडे कोडेरो संसार घरदार
मारे हातेरा
सोड चाली रे घर।
संसार मारे हातेरा
ए प्रेमे ती याडी सेना मिठो बोले वाळी, बोळो स्वभाव वरो नाते राजीवाळी, आसो लगान चलेगी संस्कार।
संसार मारे हातेरा लड़का तोड़
वारे जोडी
संसार मारे हातेरा
हो हो प्रेमे ती याडी सेन मिठो बोलेवाळी सेन केन चलेगी भाऊ जेन मरण कळच काय उजमन क्या शेवटेन केन जावस मासी केनगी की मी दिवाजन जायवाळच ओस टायमेन दी टायमेन जे टायमेन काही केनगी ओ टायमेन आकी आपल्या तांडमेर पब्लिक जमा वेगी मग दिवाजन जायवाळूच केलागी मरण कळच ओनच कळच करताना केरच आजी याडी काय की भाऊ ए कष्टे रे माई सारी चलेगी जिंदगी, एकली चलेगी छोड भाव बंदगी, मारे लड़का रो टूटो यादार संसार मारे।
वा केन चलेगी केन जावाच वा रे वा ओन काही कळो हेळो हा हवा हवा वा रे वा काय की
हातेरा ए लड़का तोड़ चाली रे संसार संसार मारे हातेरा।
हो हो कष्टेर माई जिंदगी चलेगी याडी आणि एकली चलेगी भाऊ केनी कोण लेगी मनक्यान सेन जायर्स पण थोडा दमच कोणी असतो केनी सवार जायस महाराज केनी असतो केनी सवार जायस सेन जायर्स आपण करताना याडीर चुलत बेटी बायनाबाई नरहरी राठोड येनु सामती एकवीस रुपया होतं सेवा बाया मर्या माडी हरभर काढ.
वा रे वा. चलेगी चलेगी. जाहीरच दमच कोईच कोणी रे नाही महाराज. वा
खरोखरच भाऊ आज हाई बेन तेरा दन याडीर दुकरो जना कने चुलत बेटी कनरी खरोखरच कोई केनी देखभाल कोणी करे सगी बेटी नाही चुलत बेटी काही सकाळी एकच करतानी ये बाई बेन वैजनाथ शिवाय चव्हाण एकावन्न रुपया देतं सेवा बाया मर्या माडी हरभर काढ.
हवा वा रे वा.
भाऊ बेने बाहेर एवढो बडच याडी बापे सारू करतानी बेन काय कायच बाहेर गोळ पकडन बाहेर गळो पकडन डावलो मोडा बेना बाहेर गळो पकडन डावलो मोडा बेना
बळच बळच काय कच. वा वा रे वा.
कुवाऊ वीरा मायरे ना बोजाई बोले निमान हो बोजाई बोल
वा हो बोजाई बोलेली मन.
ए बापे रे राजे वीरा आचो खाती ती आचो खाती ती वीरा आचो रे ती ती दन दवाळी ना मतो आती ती याडी रो रपिया कोसान बांधती ती.
वा वा रे वा.
येरे सारू बेनेरो एवढो बोरोच भाऊ सेवेणू पण जोडणं तुटीच आहे.
वा जोडणं तुटीच आहे.
आज हमारो मासारो आधार दोई जणा जर रनी तो चुले पर बेबरे पर बाटी कानी सेकंड खावच करतानी हमारो आज याडी बापूर जोडी तुडगीचं करतानी ध्यान करेरच.
तुटगो तुटगो. हवा वा रे वा. तुटगी. हा
राघू मैनारी जोडी रे तुटगी आज राघू
शिवाजी चव्हाण.
राघू मैनारी जोडी रे तुटगी आज
मैनारी जोडी रे तुटगी राघू मैनारी जोडी रे तुटगी मैनारी जोडी रे तुटगी राघू मैनारी जोडी रे तुटगी राघू मैनारी जोडी रे तुटगी राघू मैनारी जोडी रे तुटगी
वारे जोडी हा याडी बापेरी जोडी रे तुटगी आज याडी बापेरी जोडी रे तुटगी आज
याडी बाबेरी जोडी रे तुटगी याडी बाबेरी जोडी रे तुटगी मैनारी जोडी रे
ए मैना वडा चलेगी राघू रे गोयाज मैना मैना वडा चलेगी राघू रे गोयाज। अरे जोडी ए याडी मोड मोड तारो ए हार दावराज याडी याडी मोड मोड तारो ए हार दावराज। हो हो हाय भजन सामळन हमारे लिमगाम तांडेरो दराडी मनक्या चंद्रकांत गुगू राठोड हमारे काका समती एकावन्न रुपये आवच सेवाभाया मर्या माडे हरभर काढ। ये याडीरो बेटा लहू शिवाजी चव्हाण येरे समती एकशे एक रुपये आवच सेवाभाया मर्या माडे हरभर काढ। शिवाजी राम राठोड खरोखरच आशीर्वाद छ मार बापेरो वो घडाकेन कु याडी बाप छतो सबच वो जन्मदेन धन्या दकाळे वंदर उपकार करतानी एकावन्न रुपये देतो सेवाभाया मर्या माडे हरभर काढ। दर्शन कालिदास राठोड एरे सामती एकवीस रुपये आवतो सेवाभाया मर्या माडे हरभर काढ। भाऊ काय के राघू मैनारी जोडी रे तुडगी आज.
काय के वा रे वा.
भाऊ जोड तुटणं होळो मुश्किलच दुसरे साम देखेर पाळी आवच जोड जरीनी शिळे पाके टकडा काणी पण खावच.
थोडं मुश्किल छ. वा वा रे.
आ हमा हमार मासार आप जोड तुटणो खरोखरच आणि बकळ प्रेमी आमेलेच.
हवा.
आणि हरिभरो वसंतराव नाईक साहेब आपले समाजानं हारो भरो करण चले गो करताणी नाईक साहेब हाक मारेच.
वा.
नाईक साहेब जन्मे नाव तो आपण समाज बाटी बाटी करण मरे उपकार छो नाईक साहेबेर करताणी केरच बाटी बाटी कर तारा गोर रे गोर माटी रोवा धारो धार बाटी बाटी कर तारा गोर रे गोर माटी ए पाणी पाणी कर तार गोरा रे गोर माटी रोवा दारोदार। पाणी पाणी कर तार गोरा रे गोर माटी रोवा दारोदार। बाटी बाटी कर तार गोरा रे मारे नायकेरी डोली चली आई रे गोर माटी रोवा दारोदार। मारे नायकेरी डोली चली आई रे गोर माटी रोवा दारोदार। तू कतावल मागो मारो नायका गोर माटी रोवा दारोदार। तू कतावल मागो मारो नायका गोर माटी रोवा दारोदार। हो हो आता बकळ प्रेमी आमेलेच एक वचन बोलून थांबूचू। बाया यासो जवरदान दा बाया तारो जगुण गाऊ रे बाया। बाया यासो जवरदान दा बाया तारो जगुण गाऊ रे।
या सो देवरा दानदा आसो बगुळ गाव
असो वरदान द
रे भाया तारो गुण गाओ वरदान दर भाया तारो गुण गाओ।
ए बाया यासी जबुदी द बाया तारो जगुण गाऊ रे बाया.
आजो वरदान द माया तारो गुण गाओ। बाया तारो गुण गाओ।
ए बाया मारे माते परे बाया तारो हात रे रे बाया.
आजो वरदान द माया तारो गुण गाओ।
हो हो मार काही शब्द अशब्द वेगळे तो मग તમારે મોટા માફી માંગુ છું आणि मारे छोटेसे कार्यक्रम थांबू છું. जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल. येरे नंतर बंजारा कवी प्रेमसिंग महाराज वासिमकर.